नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार बुधवार 20 ऑगस्ट 2025. तर आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, हा बाजार मंगळवारपासून चालून जातो आणि बुधवारी पूर्णपणे हा बाजार भरतो, पूर्ण दिवस बाजार भरतो मित्रांनो. जे आपण शेतकरी बांधवांना टॉपच्या गाई खरेदी करायची असेल, चांगल्या दुधाच्या आणि गॅरंटीच्या, तर आमचे पवनदादा साळवे यांच्याशी संपर्क साधून आत्ता चांगल्या क्वालिटीच्या गाई खरेदी करा. तर मित्रांनो, बाजार बुधवार असल्यामुळे बरेच शेतकरी बांधवांना काही कामानिमित्त येता येत नाही. तर आडे दिवस जर आले तर तुम्हाला गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार असे 5 दिवस तुम्हाला गोट्यामधून गाई खरेदी करून देऊ. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेले आणि शेतकरी बांधवांनो, किमतीचा पहिलाचा मुद्दा म्हणजे किमती. तर बरेच शेतकरी बांधव सांगतात की आम्हाला चांगली गाय पाहिजे. तर चांगली गाय जर घ्यायची असेल चांगल्या दुधाची, तर तुम्हाला पैसे पण चांगले मोजावे लागतील. आणि जर हलकी गाय घ्यायची असेल तर तुम्हाला 50, 55, 60 अशा गायी भेटेल मित्रांनो. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. चांगले चांगले दुधाची गाई घ्यायची तर असं घ्यायची असेल तुम्हाला मित्रांनो 70, 70, 75, 80, 85 लाखाच्या वरती सुद्धा गाई आहेत मित्रांनो. म्हणजे जशी गाय तशी किंमत. तर तुम्हाला पाहू शकता आपण या ठिकाणी आता हैदराबादचे कस्टमर आले होते पवनदादा साळवे यांच्याकडे आणि यांनी या 3 गाई खरेदी केलेल्या आहेत. कारण व्यवहार चांगला आहेत आणि फुल गॅरंटी दिलेली आहे मित्रांनो गायींची, अंगाची साडाची बोली असते. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. जे आपण शेतकरी बांधवांना कधी पण जायचं असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. बाजार चांगले भरतायत आणि सध्या बाजारामध्ये गाई पण टॉपच्या येतात मित्रांनो. आता पाहू शकता आपण गाडी वगैरे बनवून दिलेली, म्हणजे पूर्ण खात्रीशीर गाई भेटतात. शेतकरी बांधवांना कशाचाच अडचण येणार नाही. आता हे पाहू शकता गाय वगैरे पहा मित्रांनो, गायची साईज वगैरे पाहू शकतात. फुल दुधाची गाय आहे मित्रांनो. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राच्या बाहेरचे पण कस्टमर येतात. हैदराबाद, बँगलोर, तमिळनाडू, MP, Gujarat असे भरपूर कस्टमर व्हिडिओ पाहून येतात मित्रांनो. कारण त्यांना पवनदादा साळवे यांचा व्यवहार आवडतो आणि त्यांच्या नावावर आणि त्यांच्या वडिलांच्या नावावर भरपूर गाई सेल होतात. कारण त्यांचे वडिलांना भरपूर अनुभव आहेत आणि त्यांच्या वडिलांचा कसा अनुभव मित्रांनो, जर कोणी गाई खरेदी केली तर तो 4 शेतकरी बांधवांना सांगतो की यांचा व्यवहार चांगला आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी गायींची क्वालिटी फुल माप आहे, गायींची क्वालिटी एक नंबर असणार आहेत. जशी गाय तशी किंमत. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर गाई आलेल्या आहेत मित्रांनो. बाजार मोठा असल्यामुळे हा मंगळवारपासून चालून जातो, बुधवारी पूर्ण दिवस हा बाजार भरतो. जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर येऊ शकतात. व्हिडिओला कमेंट करा, ज्यांना गाई खरेदी करायची असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी गायींची क्वालिटी मस्त आहे, एक नंबर आहे. 20 प्लस दुधाचे गाई आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओ दाखवतोय मित्रांनो मी, व्हिडिओ चांगला झालेला आहे. तर आणि मेन महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकरी बांधवांनो, सध्या पावसाचं प्रमाण असल्यामुळे तर मी स्वतः मार्केटला जात नाही. तर तुम्हाला आता पुढच्या हप्त्यापासून कंटिन्यू मी स्वतः जाऊन व्हिडिओ शूट करणार आहे. बरेच शेतकरी बांधव सांगतात की व्हिडिओची क्वालिटी जरा लो असते आणि थोडंसं गाई वगैरे व्यवस्थित दाखवा आम्हाला. तर मी स्वतः जातो तेव्हा मी छान व्हिडिओ बनवतो. पण कसं राहतं मित्रांनो, माझा मोबाईलची क्वालिटी आणि त्यांच्या मोबाईलची क्वालिटीमध्ये जरा फरक असतो ते, आणि मी स्वतः जाऊन तिथं व्हिडिओ शूट करतो, पूर्ण गाई दाखवतो तुम्हाला. तर पुढच्या हप्त्यापासून कंटिन्यू तुम्हाला मी स्वतः जाणार व्हिडिओ शूट करायला.
पाहू शकता आपण, क्वालिटी मस्त आहे, साईज वगैरे पाहायची, अंगाची साड्याची बोली असते मित्रांनो. गाय खरेदी करताना त्यांना भरपूर अनुभव आहेत पवनदादा यांना, कारण त्यांना जर गाय आवडली नाही तर ते नाही सांगून देतात आपल्याला, कारण त्यांना अनुभव आहेत. कारण शेतकरी जर घरी घेऊन गेला तर काही तक्रार यायला नाही पाहिजे की गाय आम्हाला अशी खरेदी करून दिली, तशी खरेदी करून दिली. कारण मित्रांनो आपलं नाव आहे तर नाव तसंच राहायला पाहिजे. पाहू शकता आपण या ठिकाणी गायींची क्वालिटी मस्त आहेत, भरपूर गाय आलेल्या आहेत. तर तुम्हालाही खरेदी करायची असेल तर तुम्ही जाऊ शकता त्या ठिकाणी गाय खरेदीसाठी. पाहू शकता आपण पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो, कमेंट वगैरे करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
बघू शकतात शेतकरी मित्रांनो, एक ही बी दुसऱ्याला आहे, दुसऱ्यांदा खाली व्हायला 6 दात आहे. हे बी पुऱ्या मापाची गाय आहे. कॅपॅसिटी 30 प्लसची कॅपॅसिटी गायीची, दूध देण्याची क्षमता. ज्या बी शेतकऱ्याला गाय खरेदी करायची असेल तर त्याने मला लवकरात लवकर संपर्क साधा.
दुसऱ्यांदा 6 दात, 30 प्लसची. ही पण दुसऱ्यांदाच. कच्ची अजून 8 दिवसाची.